आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस दहीहंडी महोत्सव 2024चं आयोजन मंचर येथे करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी पक्ष आंबेगावच्या वतीने मंचर शहरात भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 8 वाजता राष्ट्रीय महामार्ग लगत मंचर बस स्थानकजवळ पारस लॉजच्या बिल्डिंग समोर सदर दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. 1,11,111 रुपयाचं प्रथम बक्षीस सदर दहीहंडी फोडणाऱ्या बजरंग दल पुरस्कृत धर्मवीर शेखरांना बानखेले गोविंदा पथकाला देण्यात आलं. सदर कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपजी वळसे पाटील व माजी खासदार शिवाजीदादा आढळराव, विष्णू काका हिंगे, सुहास बानखेले, आदित्य थोरात, अजय घुले, विवेकदादा वळसे, किरणताई वळसे, पूर्वाताई वळसे, विवेक सोमवंशी, राहुल पडवळ, अरुणाताई थोरात, सागर काजळे इत्यादी व हजारो नागरिक, गोविंदा व कलाकार उपस्थित होते. सदर कार्यक्रमास प्रमुख आकर्षण सिने अभिनेता सरसेनापती हंबीरराव फेम गश्मीर महाजनी व तुला पाहतेरे फेम अभिनेत्री गायत्री दातार हे होते. यावेळी गोविंदांनी हातात फलक घेत नारीला आता स्वसंरक्षणाचे धडे घेऊन स्वतःला सुरक्षित ठेवावे असा संदेश देत होते. जास्तीत जास्त संख्येने हजर राहावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तमाम आंबेगाव तालुक्यातील नागरिकांना करण्यात आले होते. भर पावसामध्ये अनेक हजारो नागरिक यावेळी दहीहंडीचा थरार क्षणाचा अनुभव घेत होते. यावेळी नामदार दिलीपजी वळसे पाटील, माजी खासदार व म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव यांनी व अभिनेता गश्मीर महाजनी व अभिनेत्री गिरिजा दातार यांनी दहीहंडीच्या गोविंदांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सुहास बाणखेले यांनी उपस्थित सर्व पाहुणे व गोविंदांचं स्वागत केलंय. चला तर पूर्वाताई वळसे पाटील यांनी व अभिनेत्री गिरिजा यांनी काय मनोगत व्यक्त केलंय पाहूयात. मुख्य संपादक आयुब शेख, मंचर, पुणे.
आदरणीय पूर्वाताई दिलीपराव वळसे पाटील.
नमस्कार. आज इथे उपस्थित आपल्या मंचर शहरात होणारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आयोजित दहीहंडी महोत्सवासाठी उपस्थित दिलीप वळसे पाटील साहेब, आपले मार्गदर्शक आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, आदरणीय किरणताई वळसे पाटील आणि आज खास तुमच्यासाठी तुम्हाला भेट द्यायला आपल्या मंचर शहराला आलेले आपले प्रमुख अतिथी गश्मीरदादा महाजनी आणि गायत्रीताई दातार, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते.
मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि इतर मित्र पक्षाचे सगळे सहकारी, आमचे मानसिंग दादा भैया पाचुंदकर, विवेकदादा वळसे पाटील, निर्मलाताई नवले, दत्ताशेठ थोरात आणि उपस्थित इथे सगळेच जण, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने तुमच्या सगळ्यांसाठी तुमचं आज मी इथे स्वागत करते. खरं तर दरवर्षी आपला कार्यक्रम इथे खूप मोठ्या जल्लोषाने साजरा आपण करतो आणि मी बघत आहे गेल्या काही वर्षापासून दरवर्षी आपली इकडची गर्दी अजून मोठी होत जाते. तुमच्या सगळ्यांचा सहभाग आमच्यासाठी मोलाचा आहे, कारण खरं तर हे तुमच्यासाठीच व्यासपीठ तयार आहे. आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेव्हा इथे काम करतो तेव्हा आपल्या तरुण मित्र मंडळीसाठी नेहमी काही ना काही उपक्रम आयोजित करतो. मग तो भीमाशंकर करंडकचा कार्यक्रम असेल कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा DG फाउंडेशनच्या मार्फत वेगवेगळे जे उपक्रम आम्ही इकडे राबवतो किंवा महिलांसाठी सुद्धा अनुसया महिला उन्नती केंद्र जेवढे इथे राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे योजना राबवतात, हे सगळे आपल्या लोकांसाठीच आहे. फक्त तुमच्या करमणुकीसाठीच नाही तर तुमच्या कलागुणांना वाव भेटण्यासाठी एक व्यासपीठ तयार होतो. आजचा जो कार्यक्रम आहे हा तुमच्या सगळ्यांच्या ज्या मनातल्या भावना आहेत, आपल्या श्रीकृष्णाच्या प्रती ज्या भावना आहे, दहीहंडी महोत्सवाचा जो आपण इकडे मजा घेतो त्याच्यासाठी जे तुम्ही वर्षभर तयारी करता त्यासाठी तुम्हाला एक प्लॅटफॉर्म देण्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि असंच सामाजिक कार्य करता करता आपण आपल्या लोकांच्या पण आवडी इथे जपायचा एक हा प्रांजळ प्रयत्न नेहमी करतो. तुमचाही आम्हाला दरवेळेस असा खूप चांगला सहभाग भेटतो आणि तीच खरं तर आमची ऊर्जा आहे. त्यांनीच आम्हाला तुमच्यासाठी अजून चांगले उपक्रम इथे राबवण्याची ताकद भेटते. तर सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे पण मी खूप कौतुक करते आणि आभार मानते की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे आले आहात. आणि आज इथे उपस्थित सगळेच गोविंदा, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार, शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, आपल्यासोबत चिमुकले जी आहे त्यांची काळजी घ्या आणि कृपया कोणाला काहीच गैरसोय नाही होणार याची सुद्धा काळजी घ्या. इथे महिला भगिनी सुद्धा खूप मोठ्या संख्येत उपस्थित आहे, तुम्हाला त्यांची सुद्धा सुरक्षिततेची इथे काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. खूप आनंदाने आपण आजचा सण साजरा करतोय. बस आपल्या तब्येतीची सगळ्यांनी काळजी घ्या. मी परत एकदा आदरणीय वळसे पाटील साहेब आणि आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला आजच्या कार्यक्रमासाठी हे सगळं आयोजन करायसाठी आम्हाला आज परवानगी दिली, त्यांचा बहुमूल्य वेळ दिला. आणि इथे उपस्थित सगळेच आमचे सहकारी कार्यकर्ते, सगळ्याच महिला भगिनी, युवा मित्र मंडळ, सगळ्यांचे मनापासून आभार आणि स्वागत. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. पाहिजे आंबेगावकर, तुला पाहते रे फेम, तुमच्या सर्वांच्या हृदयावर जिने अप्रतिम अभिनयाच्या जोरावर अधिराज्य गाजवलं अशी तुमच्या सर्वांची लाडकी सिने अभिनेत्री गायत्री दातार.
नमस्कार. आवाज नाही येते. नमस्कार.
कसं वाटतंय मग दहीहंडी उत्सवाला येऊन कसं वाटतंय सगळ्यांना? इथे मला खूप साऱ्या महिला पण दिसत आहेत, इतकी सारी पथकं दिसत आहेत. मगाशी तो चिमुकला आला होता एवढासा, आई शपथ मला खूप भारी वाटलं. केवढी हिंमत आहे एवढे थर चढायची वरती. आणि I am sure तुम्ही सगळे खूप एन्जॉय करताय. करताय ना? नाही करत आहे का एन्जॉय? आवाजच येत नाहीये तुमचा. करताय का एन्जॉय सगळे?
पाहुण्यांना Ambegaonkar आपला आवाज दाखवा, जोरदार टाळ्या तरी होऊन जाऊ द्यात गायत्री ताईंसाठी.
That's like it.
क्या बात है.
सगळ्यात पहिले तर पूर्वाताईंचे खूप खूप आभार मला इथे बोलवल्याबद्दल. आणि हा खूप एक कमाल एक्सपिरियन्स आहे, एवढी सगळी पथकं बघणं आणि दहीहंडी बघणं. सो त्याच्यासाठी खूप खूप thank you. आणि साहेबांबद्दल पण मी खूप ऐकलेलं आहे आणि मला इथे आल्यावर कळलं की, म्हणजे माझं नॉलेज इन जनरलच कमी आहे, पण मला इथे आल्यावर कळलं की गेले 35 वर्ष ते इथून निवडून येत आहेत, which is phenomenal म्हणजे. आणि मला खूप खूप छान वाटतंय की मला भाग्य लाभलंय तुमच्या सगळ्यांबरोबर हे स्टेज शेअर करायचं. आणि I feel very lucky to be on the same stage as you all. आणि thank you, thank you, thank you so much मला इथे बोलवल्याबद्दल. आणि तुम्हाला सगळ्या पथकांना ऑल the best. पूर्वाताई म्हणल्या तसं काळजी घ्या सगळ्यांनी, आपापली काळजी घेऊन एन्जॉय करा. काय <laughs>
फायनली तुमची डिमांड पूर्ण झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
काय काय? Thank you so much, thank you. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. Thank you, thank you Manchar.
Ma'am, फक्त एक मिनिट तुमचा घेतो, कारण इकडून जे डिमांड आली रसिक मायबाप प्रेक्षकांची, ते तुमच्या स्माईलवर देखील सर्व इथले रसिक प्रेक्षक फिदा आहे. म्हणून तुमच्यासाठी एक गोष्ट बोलू इच्छितो, गौर से सुनिएगा. आपकी मुस्कुराहट ने हमारे होश उड़ा दिए. अजी वाह वाह, आपकी मुस्कुराहट ने हमारे होश उड़ा दिए, हम होश में आने ही वाले थे, आप फिर से मुस्कुरा दिए.
बापरे, thank you, thank you so much.
Thank you ma'am, you can sit now.
Pratibha Salve नावाच्या आमच्या भगिनी आहे, ज्यांनी तुमचं स्केच स्वतःच्या हाताने काढलेलं आहे. प्रतिभाजींना विनंती करतो आपण गायत्रीजींना हे स्केच आपल्या शुभहस्ते सुपूर्द करावं. अतिशय सुंदर स्केच या ठिकाणी काढलेलं आहे. खरं तर मंडळी असं म्हणतात की महाराष्ट्र ही कलेची पंढरी म्हणून ओळखली जाते आणि पुन्हा एकदा आम्ही जातोय सांस्कृतिक महोत्सवाकडे. पुन्हा एकदा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.